नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 10 जून आणि 11 जून दरम्यान महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांना मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातल्या काही भागांना मुसळधार पावसाने हजेरी देखील लावली, तर मराठवाडा आणि विदर्भात पावसात काही प्रमाणात आज उसंत घेतली आहे. तर आज आणि उद्या पुन्हा रात्रीपासून या 12 जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीला महाराष्ट्रातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, अहिल्यानगर, पुणे विभाग, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा देखील हवामान खात्याने वर्तवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये दिवसभर उन्हाचा कडाका तर रात्री, मध्यरात्री किंवा दुपारनंतर पावसाचा शिडकावा असे वातावरण पुढील 3 ते 4 दिवस कायम असणार आहे. तर काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवली आहे आणि 13 जूनपासून पुन्हा जोरदार पाऊस सुरू होणार असल्याची माहिती देखील हवामानशास्त्राने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.